भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मातृसंस्थेच्या माध्यमातून दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस ते नऊ सहा दोन हजार चोवीसपर्यंत भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सिंधुदुर्ग तालुका मालवण यांच्या संयुक्त विद्यमानाने कट्टा तालुका मालवण येथे दहा दिवसाचे श्रामनेर बौद्धाचार्य शिबिराचं आयोजन केले होते. शिबिराची सुरुवात आणि शिबिराची सांगता समारंभ मोठ्या उत्साहाने व्यवस्थितरित्या पार पडलाय. या शिबिरास मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय पूजा भंते करुणा महाथेरो मुंबई, त्याचबरोबर आदरणीय पूज्य भंते विशुद्धी बोधी चैत्यभूमी मुंबई यांचे मार्गदर्शन लाभले. प्रमुख मुख्य केंद्रीय शिक्षक म्हणून विद्याधर देशमुख कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पूर्ण करण्यात आले आहे. या शिबिराला अनेक केंद्रीय शिक्षक यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. हे शिबिर ज्यांच्या महत्त्वाच्या प्रेरणेतून आयोजन करण्यात आलंय ते आदरणीय विजय जाधव संघटक महाराष्ट्र राज्य, आदरणीय प्रभाकर जाधव माजी राष्ट्रीय सचिव, त्याचबरोबर हे शिबिर यशस्वी होण्यासाठी आणि या शिबिराचं नेटकं नियोजन ज्यांनी केलंय ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय आनंद कासार्डेकर सर, त्याचबरोबर जिल्हा सरचिटणीस आदरणीय संजय पेंढुरकर, त्याचबरोबर जिल्हा कोषाध्यक्ष आदरणीय शिवप्रसाद चौके सर, संस्कार उपाध्यक्ष आदरणीय आर डी चंदवनकर, संस्कार सचिव आदरणीय सुनील जाधव, संस्कार सचिव आदरणीय एस के कदम यांनी व त्यांच्या सर्व जिल्हा टीमने अतिशय मेहनतीने परिश्रम घेऊन हे शिबिर यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले. तसेच मालवण तालुका अध्यक्ष आदरणीय रविकांत कदम, तालुका सरचिटणीस आदरणीय प्रकाश पवार, कोषाध्यक्ष आदरणीय सूर्यकांत कदम, संस्कार सचिव आदरणीय योगेश वराडकर, सर्व मालवण तालुका त्यांची टीम यांनी अतिशय परिश्रम घेतले. जिल्हा महिला उपाध्यक्ष आदरणीय सुषमाताई हरकुलकर, सरचिटणीस आदरणीय अपूर्वाताई पवार, कोषाध्यक्ष आदरणीय दीपालीताई चांदोसकर, जिल्हा महिला टीम यांचीही मोलाची कामगिरी बजावली. संरक्षण उपाध्यक्ष दिलीप कदम आणि समता सैनिक असीम असे अनेक उपासक उपासिका संघाच्या सेवेसाठी उपस्थित होते. संघाची दहा दिवस चोख व्यवस्था गणेश वराडकर यांनी पार पाडली. परिसरातील, तालुक्यातील व जिल्ह्यातील पदाधिकारी, श्रद्धावान उपासक उपासकांनी संघाला फलाहार दान, भोजन दान, आर्थिक दान देऊन संघाला मानसन्मान देऊन संघाची पवित्र अशा मैत्री भावनेने श्रद्धेने सेवा केली. त्यांना सन्मानाने विहारामध्ये आपल्या घरी भोजनदानासाठी नेले आणि वंदन करून आशीर्वाद घेतला. हे सर्व उपासक उपासिकांनी आपल्या जीवनामध्ये कुशल कर्माचा संचय करून दान पारमिता पूर्ण केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी भारत बौद्धमय करीन ही संकल्पना केली होती, ती आता पूर्ण होत आहे. म्हणून आपण सर्वजण याचे भागीदार आहोत. यासाठी सर्वांचे मनापासून आभार मानून सर्वांच्या प्रती मंगलमैत्री भावना व्यक्त करून केंद्रीय शिक्षक आयुष्मान विद्याधर देशमुख यांनी शुभेच्छा दिल्या.